श्री नवनाथ कथासार अध्याय पहिला नऊ नारायणांपैकी मच्छिंद्रनाथांचा जन्म आणि त्यांची तपश्चर्या ग्रंथारंभी मालू कवी म्हणतात कलियुगास प्रारंभ झाला त्यावेळी लक्ष्मीकांताने नवनारायण यांना द्वारकेस बोलावून आणण्याकरिता आपल्या सेवकास पाठविले त्यावेळ सुवर्णाच्या सिंहासनावर लक्ष्मीकांत बसला होता जवळ उद्धवही होता इतक्यात कवी हरी अंतरिक्ष प्रबुद्धी अविरहोत्रमसुल आणि करभाज असे नऊ नारायण तेथे येऊन दाखल झाले त्यास पाहताच हरिने सिंहासनाखाली येऊन मोठ्या गौरवाने त्यास अलिंगन देऊन आपल्या सुवर्णाच्या सिंहासनावर बसविले नंतर त्यांची षोशोपचारांनी शो पूजा केली तो मोठ्या समारंभाचा थाट पाहून कोणत्या कारणास्तव आम्हास बोलावून आणले असे नवनारायणांनी हरीश विचारले तेव्हा त्याने त्यास सुचविले की आपण सर्वांना कलियुगात अवतार घ्यावयाचे आहेत जसे राजहंस एका जुटीने समुद्राच्या उदकात जातात त्याप्रमाणे आपण सर्व एकदम अवतार घेऊन मृत्यू लोकात प्रगट हो हरीचे असे भाषण ऐकून ते म्हणाले जनार्दना आपण आम्मास अवतार घ्यावयास सांगता पण अवतार घ्यावायचा तो कोणत्या नावाने हे कळवावे त्यांचे हे म्हणणे ऐकून द्वारकाधीशाने सांगितले की तुम्ही सर्वांनी अवतार घेऊन संप्रदाय स्थापन करू दीक्षा देऊन उपदेश करीत जावा तुम्ही कदाचित असे म्हणाल की आम्मासच अवतार घ्यावयास सांगता असे मनात आणू नका तुमच्या बरोबर दुसरी बहुत मंडळी मृत्युलोकिक अवतार घेणार आहेत प्रत्यक्ष कवी वाल्मिकी हा तुलसीदास होऊ नये कबीर व्यासमुनी तो जयदेव व माझा अति आवडता जो उद्धव तो नामदेव होईल जांबुवंत हा नरहारी या नावाने अवतार घेऊन प्रसिद्धी सेल माझा भाऊ बलराम हा पुंडलिक होईल मी सुद्धा तुमच्याबरोबर ज्ञानदेव या नावाने अवतार घेऊन येणार आहे कैलासपती शंकर हा निवृत्ती होईल ब्रह्मदेव हा सोपान या नावाने अवतार घेऊन येईल आदी माया ही मुक्ताबाई होईल हनुमंत हा रामदास होईल मग जशी रममान होणारी जी कुबजा ती जनीदासी या नावाने उघडकीस येईल मग आपणाकडून होईल तितके आपण कलीमध्ये महात्म्य वाढू अवतार कोणत्या ठिकाणी व कशा रीतीने घेऊन प्रगत व्हायचे वावे ते सविस्तर कळविण्याविषयी नवनारायणांनी पुन्हा विनंती केली तेव्हा हरिने त्यास सांगितले की पराशर ऋषीचा पुत्र जो व्यासमुनी त्याने भविष्यपुराणात हे पूर्वीच वर्णन करून ठेवले आहे पूर्वी ब्रह्मदेवाचा वीर्यापासून अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी निर्माण झाले त्या प्रसंगी वीर्याचा काही भाग ठिकठिकाणी पडला आहे पैकी थोडासा भाग तीनदा यमुनेत पडला त्या तीन भागांपैकी दोन भाग द्रोणात पडले व एक भाग यमुनेतील पाण्यात पडला ते वीर्य लागलेच एका मच्छीने गिळले तिच्या उदरात कवी नारायणाने जन्म घेऊन मच्छिंद्रनाथ या नावाने जगात प्रगट व्हावे शंकराने तृतीय नेत्रापासून अग्नी काढून जाळून टाकलेला तो जो काम तो अग्नीने प्राशन केला आहे यास्तव अंतरिक्ष नारायणाने त्याच्या जठेरी जन्म घेऊन जालंधर नावाने प्रसिद्ध व्हावे अशा रीतीने कुरुवंशात जन्मेजय ना राजाने नागसत्र केले आहे त्याच्याच वंशात बृहद्रवा राजा हवन तेव्हा गर्भसाली त्या प्रसंगी त्या यज्ञकुंडात प्रगट व्हावे अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी झाले तेव्हा ब्रह्मदेवाच्या वीर्याचा काही अंश रेवातिरी सुद्धा पडला आहे तेथे ते चमस नारायणाने रेवन सिद्ध या नावाने प्रगट व्हावे त्याच वीर्यापैकी थोडासा अंश एका सर्पिणीलाही मिळाला होता प्राशन केला मग जन्मेजय राजाच्या सर्पसत्रात ब्राह्मणाने साऱ्या सर्पांची आहुती दिली त्यासमयी हिच्या उदरात ब्रह्मबीज आहे असे जाणल्या म्हणून त्या सर्पिणीला आस्तिक ऋषीने वडाच्या झाडाखाली लपून ठेवले पूर्ण दिवस भरल्यानंतर ती अंडे तेथेच टाकून निघून गेली ते अंडे अजून तेथे होते कसे आहे त्यात अविरहोत्र नारायणने जन्म घेऊ वटसिद्ध नागनाथ या नावाने प्रसिद्ध व्हावे मच्छिंद्रनाथ याने सूर्यरेत प्राप्तीस्त मंत्र म्हणून दिलेले भस्म उकिरड्यावर पडेल त्यात सूर्य आपले वीर्य सालील ते उकिर्डामय असेल त्यात नारायण याने गोरक्ष या नावाने प्रगट व्हावे दक्षाच्या नगरात त्याची कन्या पार्वती हिला लग्न समारंभ समयी पाहून ब्रह्मदेवाचे वीर्य गळाले त्या समयी त्यास परम लज्जा उत्पन्न झाली मग ते वीर्य रगडून चौफेर केले त्यावेळी ते एके बाजूस साठ हजार ठिकाणी झाले त्याचे साठ हजार वालकिल्ले ऋषी झाले दुसऱ्या अंगाचे केरा बरोबर भागीरथी नदीमध्ये पडले ते कुश बेटात गेले ते तेथे ते प्रगट होऊन चरपटीनाथ नावाने प्रसिद्ध व्हावे भरतरी या नावाने भिक्षापात्र कैलिक ऋषीने अंगणात ठेवले होते त्यात सूर्याचे वीर्य अकस्मात पडले ते त्याने तसेच जपून ठेवले आहे त्यात ध्रुवमीन नारायणाने संचार करून बर्तरी या नावाने अवतीर्ण व्हावे हिमालयाच्या अरण्यात सरस्वतीचे उद्देशानं ब्रह्मदेवाचे वीर्य गळाले त्यातले थोडेसे जमिनीवर पडले त्यावरून वाघ चालल्यामुळे त्याच्या पायात राहिले व थोडेसे हत्तीच्या कानात पडले त्यात प्रबुधाने संचार करून कानिफा या नावाने व्हावे गोरक्षाने चिखलाचा पुतळा केला त्यात करभंजनाने संचार करावा अशा रीतीने कोणी कोठे व कसे जन्म घ्यावयाचे ह्याही नवनारायणांना खुलासेवार समजूत करून दिली मग ते आज्ञा घेऊन तेथून निघाले व मंदिरा चलावर गेले तेथे ते शुक्राचार्यांच्या समाधीजवळ समाधीस्थ होऊन राहिले पुढे हे नऊ व शुक्राचार्य असे दहा जण निघाले एके दिवशी शिव पार्वती कैलास पर्वतावर असता तुम्ही जो मंत्र जपत असता त्याचा मला अनुग्रह द्यावा असे पार्वतीने शंकरास म्हटले हे ऐकून तो म्हणाला तो तिला म्हणाला मी तुला त्या मंत्राचा उपदेश करेन पण यासाठी एकांत स्थान पाहिजे तर चल आपण ते कोठे आहे त्याचा शोध करू असे म्हणून ती उभयता एकांत स्थान पाहाव्यास निघाली ती फिरत फिरत यमुनेवर आली तेथे मनुष्याचा वास नव्हता यामुळे ते स्थान त्यांनी पसंत केले व तेथे ती उभयता बसली तेथे पार्वती सुंदर मंत्रोपदेश करू लागले पण ज्या एका मच्छ्याने ब्रह्मवीर्य गिळून यमुनेत प्रवेश केला होता ती गर्भिणी जवळच उदकात होती तिच्या उदरातील गर्भ तो मंत्र ऐकत होता करून झाला उपदेश संपल्यावर उपदेशाचे सार काय समजलीस म्हणून शंकराने पार्वतीस विचारले इतक्यात मच्छिंद्रनाथ गर्भातून म्हणाला की सर्व ब्रह्मरूप आहे हा ध्वनी ऐकून शंकराने तिकडे पाहिले तेव्हा मच्छीच्या उदरी कवी संचार केल्याचे समजले मग त्यास शंकराने सांगितले की तुला माझा उपदेश ऐकल्याने पुष्कळ लाभ झाला परंतु हाच उपदेश मी तुला दत्तात्रेयाकडून यास्तव तू पुढे बद्रिकाश्रमास येथे ये तेथे मी तुला दर्शन दे असे सांगून पार्वतीसह शंकर कैलासास गेले मच्छीच्या उदरामध्ये तोच मंत्र जपू लागला पूर्ण दिवस भरल्यानंतर त्या मच्छीने अंडे नदीतीरी टाकून आपण उदकात निघून गेली पुढे काही दिवसांनी कित्येक बकबक्षी मासे धरावयास यमुना तटी आले त्यांनी ते अंडे पाहिले व लागलेच आपल्या तीक्ष्ण चोचीने फोडलेले तेव्हा त्याची त्या दोन शकले झाली व एका शकलात ते बालक पाहून व त्याच्या कर्कश रडण्याचा शब्द ऐकून ते भिवून पळून गेले पुढे तो शिंपला कामिक नावाच्या कोळ्याने पाहिला त्यात सूर्यासारखा दैदिप्यमान बालक पाहून त्याचे अंतकरण कळवळले आणि कोणीतरी सावस या कोमल बालकास मारील असे त्यास वाटले इतक्यात आकाशवाणी झाली की हा साक्षात कवी नारायणाचा अवतार आहे या बालकास तू आपल्या घरी घेऊन जा नीट संरक्षण कर व ह्याचे नाव मच्छिंद्रनाथ असे ठेव ह्याच्याविषयी तू मनात किमपि संशय आणू नको ते ऐकून कोळ्याने त्यास घरी नेऊन आनंदाने आपल्या शारदत्ता श्री दिले व मुलगा आपणाला ईश्वराने दिला म्हणून सांगितले तिने त्यास घेऊन अति आनंदाने स्तनाशी लाविले तो पाना फुटला मुलगाही दूध पिऊ लागला मग मुलास नाहू माखू घालून पाळण्यात निजविले आधीच त्या उभयताना मूल व्हावे म्हणून आशा सुटली होती तशात अवचित पुत्ररत्न हाती आल्याने त्यास अनुपम आनंद झाला मच्छिंद्रनाथाचे वय पाच वर्षाचे झाल्यावर एके दिवशी त्यास समागम घेऊन त्याचा बाप कामिक मासे मारण्यासाठी यमुनेवर गेला तेथे त्याने मासे मारण्यासाठी जाळे पसरिले आणि पुष्कळ मासे त्यात आल्यावर ते बाहेर मच्छिंद्रनाथाजवळ आणून ठेवून पुन्हा जाळे घेऊन तो पाण्यात गेला ते बापाचे कृत्य पाहून आपल्या मातृकुळाचा नाश करावयास हा उद्युक्त झाला आहे असे मच्छिंद्रनाथाच्या मनात आले तसेच आपण असता बाप हे कर्म करीत आहे हे स्वस्त बसून पाहणे चांगले नाही व आस्तिक ऋषीने सर्व प्रकारे उपकार करून जन्मेजय राजाच्या सर्पसत्रात नागकुळाचे जसे रक्षण केले त्याचप्रमाणे आपण कसेही करून याचा हा उद्योग हा उद्योग बंद केला पाहिजे असे मच्छिंद्रनाथाने मनात आणले मग तो एक एक करून मासा उदकात टाकू लागला ते पाहून त्याच्या बापास इतका राग आला की तो लागलाच पाण्याबाहेर आला आणि त्यास बराच बऱ्याच म्हणाला मी मेहनत करून मासे धरून आणतो व तू ते पुन्हा पाण्यात सोडून देतोस तर मग खाशील काय भीक मागवायची असेल अशा असे लक्षणाने असे बोलून तो पुन्हा उदकात शिरला त्या माराच्या तिरिमिरी मध्ये मच्छिंद्रनाथास फार दुःख होऊन भिक्षेचे अन्न पवित्र असते व तेच आता आपण खावे असा विचार करून व बाप पाण्यात दृष्टी चुकून मचिंद्रनाथ तेथून निघाला व फिरत फिरत बद्रिकाश्रमास गेला तेथे त्याने बारा वर्ष तपश्चर्या केली ती इतकी कठीण की त्याच्या हाडांचा सांगाडा मात्र राहिला इकडे श्री दत्तात्रेयाची स्वारी शिवालयात गेली व शंकराची स्तुती करताच शंकराने प्रसन्न होऊन प्रत्यक्ष भेट देऊन आलिंगन दिले व जवळच बसविले नंतर उभयंतांनी एकमेकास नवल वर्तमान विचारले तेव्हा बद्रिकाश्रमाचे अत्यंत रमणीय अरण्य पाहण्याची दत्तात्रेयांनी आपली इच्छा असल्याचे शंकरास कळविले मग त्यास बरोबर घेऊन शंकर अरण्यात गेला त्याच समय मच्छिंद्रनाथाचा उदकाल होण्याचे उदयकाल होण्याचे दिवस आल्या कारणाने तो योगायोग घडून येण्यासाठीच दत्तास अरण्य पाहण्याची वासना होत त्यास शंकराचा रोकारही मिळाला ते उभयता बद्रिका वनातील शोभा पाहून आनंद पावले